सार्वजनिक नवरात्र दसरा महोत्सव वसमत भव्य जंगी शंकरपटाचे आयोजन. मागील बऱ्याच वर्षांपासून बंद असलेला शंकरपट यावर्षी दसरा कमिटीच्या वतीने सुरू करण्यात आला आहे. ही शंकरपट स्पर्धा वसमत येथील हिरो होंडा एजन्सी समोर नांदेड रोड येथे घेण्यात आली. शंकरपटास उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिसून येत आहे. या शंकरपटाचे उद्घाटन शिवदास बोडडेवार, सीताराम मॅनेवार, गणेशभाऊ काळे तसेच सर्व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले आहे. शंकरपट स्पर्धेत विजयी होणाऱ्या स्पर्धकास अ गटामध्ये प्रथम पारितोषिक एकवीस हजार व मानाचा फेटा, द्वितीय पारितोषिक पंधरा हजार, तृतीय पारितोषिक नऊ हजार रुपये, क गटासाठी प्रथम बक्षीस अकरा हजार व मानाचा फेटा, द्वितीय बक्षीस सात हजार, तृतीय बक्षीस पाच हजार हे होते. शंकरपट बक्षीस वितरण आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी दसरा कमिटीतील सर्व सदस्य तसेच शंकरपटासाठी दुरून दुरून आलेले सर्वच बैल मालक तसेच नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Pratishodh न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.
जवळपास एकोणीस वर्षानंतर आता बोर्डेवार साहेबांनी प्रास्ताविकात सांगितलं की ग्रामीण मातीशी असणारा खेळ, शेतकऱ्यांचा खेळ, त्याच्यामध्ये बक्षिसाकडे कोणीच बघत नाही, पण त्यांनी ज्या पद्धतीनं त्या बैलांची तालीम करून आणलेली असते, तिथे जो त्यांचा रायडर असतो त्याने जी मेहनत केलेली असते आणि त्याचं कुठं ना कुठेतरी अशा स्पर्धा झाल्या पाहिजे. आम्ही सातत्यानं बघतो, आपण दरवर्षी दसरा समितीच्या माध्यमातून या स्पर्धा घेतात, ज्याच्या माध्यमातून तुमच्या आमच्या शहराला, वसमत तालुक्याला जे एक पायंडा आहे, जुन्या पद्धतीने आपण हे सगळे खेळ खेळ असतील, जुन्या पद्धतीने आपले सगळे संस्कृती असेल ती जपण्याचं काम त्या माध्यमातून करत असतो. निश्चित तुम्ही सांगितल्याप्रमाणे पुढच्या काही काळामध्ये आपण पुढच्या वर्षीच याचं मंदाडे मामा आम्ही त्याचं सगळ्यांचंच बक्षीस वाढविण्याचं काम हे नक्कीच करूया. आणि या स्पर्धेमध्ये ज्यांना बक्षीस भेटले, ज्यांनी या स्पर्धा घडवून आणल्या, त्या सगळ्याच कार्यकर्त्याचं मी मनस्वी अभिनंदन करतो. आम्हालाही तर बोलून तुम्ही जो मान सन्मान दिला त्याबद्दल आपले आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.